विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर.
यंदाची विधानसभा निवडणूक विविध कारणांनी गाजली. त्यात आचारसंहिता भंगाच्या तक्रारींसोबतच बेकायदा कृत्ये देखील मोठ्या प्रमाणात झाली. बेकायदा पैसे, दारू, अंमली पदार्थ, मौल्यवान धातू यांचा अक्षरशः महापूर आला. राज्यात विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया 15 ऑक्टोबरपासून सुरू झाली तर मतदान 20 नोव्हेंबर रोजी झाले. या कालावधीत तब्बल 706 कोटी 98 लाख रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली. राज्यभरात सी विजिल ॲपवर एकूण 10,139 तक्रारी प्राप्त झाल्या. त्यापैकी 10,134 तक्रारी निवडणूक आयोगाकडून निकाली काढण्यात आल्या आहेत, अशी माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाने दिली आहे. दरम्यान राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध अंमलबजावणी यंत्रणांनी 15 ऑक्टोबरपासून बेकायदा पैसे, दारू, अंमली पदार्थ, मौल्यवान धातू आदींच्या विरोधात केलेल्या कारवाईत एकूण 706 कोटी 98 लाख रुपयांची मालमत्ता जप्त केली आहे. संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील कारवाई करण्यात येत आहे.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.